गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशनला अज्ञात चोरट्यांनी तब्बल त्रेपन्न लाख पंच्याऐंशी हजार रुपयांच्या सोन्या चांदीच्या दागिन्यासह रोख दीड लाख रुपयांच्या रकमेवर डल्ला मारल्याने परिसरात घबराटीचे वातावरण पसरले आहे. या घटनेबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार लासूर स्टेशन येथील गणेश अशोक कोठारी यांचे लासूरगाव रोडवर लोकवस्तीत नम्रता किराणा दुकान आहे. या दुकानाच्या वरील मजल्यावर ते राहतात. सोळा जानेवारीला सकाळी दहा वाजेनंतर ते अठरा जानेवारीला मध्यरात्री एक वाजेच्या दरम्यान अज्ञात चोरट्याने कोठारी यांच्या घराच्या वर चढून स्टोररूमची खिडकी तोडून स्टोररूममध्ये प्रवेश केला व स्टोररूमचा दरवाजा तोडला व जिन्याच्या गेटचा कडीकोयंडा तोडून घरामध्ये प्रवेश करून घरात ठेवलेल्या कपाटातील सामानाची उचकापाचक करून त्यातील सोने चांदीचे दागिने व रोख रक्कम असा त्रेपन्न लाख पंच्याऐंशी हजारचा ऐवज लंपास केला. सोळा जानेवारीला सकाळी दहा वाजता कोठारी कुटुंबीय हे शिर्डी येथे लग्नासाठी गेलेले होते. त्यांना एक दिवसात घरी परतायचे होते. त्यांनी कपाटाची चावी त्यामुळे घरातच ठेवली होती. सोळा तारखेला रात्री शिर्डी येथे त्यांनी मुक्काम केला व सतरा जानेवारीला रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास शिर्डी येथून लासूरकडे ते निघाले. यावेळी कोठारी कुटुंब घरी आले असता त्यांना गेट व दरवाजा उघडून घरामध्ये प्रवेश केला असता त्यांना घरातील सामान अस्ताव्यस्त पडलेले दिसून आले. कपाटाचा दरवाजाही उघडा होता. त्यामुळे त्यांनी जिन्यातील गेट पाहिले तेव्हा गेटचा कडीकोयंडा तुटलेला होता. जिना चढून वरच्या मजल्यावर आले असता वरचा दरवाजा देखील तुटलेला दिसल्याने त्यामुळे घरात चोरी झालेली असल्याचे त्यांच्या लक्षात आले. घरात कपाटात ठेवलेली सोन्याचे दागिने व रोख रक्कम याची पाहणी केली असता घरातील सोने चांदीचे दागिने व रोख रक्कम चोरट्यांनी लांबवले असल्याचे त्यांच्या लक्षात आले. घटनेची माहिती शिल्लेगाव पोलिसांना देण्यात आली आहे. मात्र या घटनेने परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. तर या प्रकरणाचा अधिक तपास शिल्लेगाव पोलीस करीत आहेत.